विलासला पाहतोय आपण बॉलिंग ट्रॅकवरती आलाय टीम एम्पायर धायटी संघाकडून. टीम केंजळवाडी संघ आपलं देखील सहर्ष स्वागत आहे या स्पर्धेमध्ये. डाव्या हाताचा गोलंदाज आहे, कटर गोलंदाज आहे. अगदी याच्या जवळ देखील शैली असणार आहे, याच्या जवळ देखील कौशल्य असणार आहे चेंडू फिरवण्याचा. ती डाव्या हाताचा गोलंदाज पाहिला तर अगदी एक अँगल तयार एक अँगल तयार करत असतो, कोन तयार करत असतो. अगदी हा कोन आपण पाहतोय कव्हर करणं थोडंसं अवघड असतं बॅटरांना, परंतु दीपकला देखील आपण पाहतो स्ट्रायकिंग एंडवरती फटका खेळलाय. अगदी पायावरती चेंडू फेकी केला होता आणि त्याचा मात्र पुरेपूर वापर केला जातोय. अगदी खडे खडे आपण पाहतोय स्टँड अँड डिलिव्हर दीपकच्या बॅटमधून आता मात्र आपण पाहतोय धावा यायला सुरुवात झाली आहे. होय, गिअर चेंज केला जातो दीपकच्या माध्यमातून. अगदी या चेंडूवरती सहा धावा येत असताना संघाची धावसंख्या धावफलकावरती पंधरा धावा. दोन चेंडू पूर्ण झाले, संघाची धावसंख्या धावफलकावरती अगदी आपण पाहतोय पंधरा धावा. पुढचा चेंडू सलगचा दुसरा रडारमध्ये आला तर नक्कीच त्याला सीमारेषे बाहेर घालवणार असा बॅटर दीपक आपण पाहतोय. होय, चर्चा केली होती की आम्ही एक मोठा धावफलक उभा करू आणि त्याच दिशेने आपण पाहतोय पावले टाकतोय बॅटर दीपक. अगदी एक या संघाचा आपण पाहतोय हुकमाचा एक काय जो स्वतः या संघाचा संघ करणारा देखील आहे. मुलाखतीमध्ये त्याच्या माध्यमातून सांगितलं गेलं होतं की आम्ही एक मोठा धावफलक तयार करू आणि त्यासाठी स्वतः लढतोय. बॅटर स्ट्रायकिंग एंड वरती दीपकला आपण पाहतोय एकवीस धावा, सलग दोन आले, सलगचा तिसरा येणार आहे का बॅटर दीपकच्या बॅट मधून? हो, सलगचा तिसरा षटकार आपण पाहतोय बॅटर दीपकच्या बॅट मधून येतोय. काय फलंदाजी पाहायला मिळते, डोळ्याचं पारणं फेडणारी फलंदाजी पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये बॅटर दीपकच्या माध्यमातून. टीम सूर्याची वाडी संघाचा हुकमाचा एक आता मात्र आपण पाहतोय अडचणीमध्ये धावून येतोय. आता मात्र चर्चा करायला भाग पाडलाय. सगळे खेळाडू एका जागेवरती आलेत. गोलंदाजाला आपण पाहतोय प्रोत्साहित केलं जातंय, कान मंत्र दिले जातात. राहुल दादा देखील आले तर अनुभवाचे बोल त्याला दिले जातील, परंतु याचा परिणाम मला मात्र असं वाटतंय सहजासहजी दीपक वरती होणार नाहीये.
में।
D J, thank you so much. Batter Deepak सलग तीन षटकार, चौथा अगदी काय घडेल. चेंडू निघून गेलाय सीमारेषे पार. बॅटर दीपकच्या बॅट मधून सलगचा चौथा षटकार आपण पाहतोय. काय चोपर फलंदाजी करतोय, चेंडू येईल तसा त्याला मात्र सीमारेषे बाहेर धाडतोय असा बॅटर आपण पाहतोय. स्ट्रायकिंग एंड वरती दीपकच्या रूपामध्ये पहिला चेंडू निर्धाव घेतला होता.
जाते हैं ये किसी।
ओहो, विक्रम रचला जातोय, रेकॉर्ड केला जातोय. एक रेकॉर्डेबल बॅटर देखील आपण पाहतो स्ट्रायकिंग एंड वरती या स्पर्धेमध्ये उदयास आलाय, अर्थातच दीपकच्या स्वरूपामध्ये. हे पाच षटकार उद्याच्या दिवसामध्ये रीलच्या स्वरूपामध्ये आपणास पाहायला मिळतील. अगदी हा देखील व्हायरल होणार आहे. टेनिस क्रिकेट विश्वास आपण पाहतो उभारता सितारा दीपकच्या स्वरूपामध्ये. अगदी इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये, आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये विराट कोहलीला फॉलो करत असून अगदी त्याची हुबेहूब आपणास प्रतिकृती पाहायला मिळाले या मॅच मध्ये. काय फलंदाजी केले यार, पहिला चेंडू निर्धाव, त्यानंतर सलग पाच षटकार. सर्वांनी टाळ्या वाजवायच्यात मित्र.